उल्हासनगर कॅम्प चार मद्रासीपाडा येथे नागरिकांच्या घरात नाल्याचं पाणी घुसल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसाने नाला तुडुंब भरून वाहत असल्यानं नाल्यातील पाणी हे नागरिकांच्या घरात घुसलंय. महत्त्वाचं म्हणजे या भागात लोकांच्या घरात पाणी घुसल्याची ही पहिलीच वेळ आहे. मद्रासी पाड्यातील नाल्यावर संरक्षक भिंत बांधण्याचं काम सुरू होतं. यावेळी नागरिकांनी ठेकेदारानं आपला मनमानी कारभार करत नाल्याला योग्य रीतीनं साफ न करता आहे त्या परिस्थितीतच नाल्यावर भर टाकत नाल्याची उंची वाढवली. तसंच पुढे नाल्यावर अतिक्रमण झाल्यानं नाल्याची रुंदी कमी झाली. यामुळे नागरिकांच्या घरात नाल्याचं पाणी घुसल्याची घटना घडली आहे. महापालिका प्रशासन आणि ठेकेदार यांना वारंवार सांगून देखील लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. यावर लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर या परिसरातील नागरिकांना देखील रोगराईचा सामना करावा लागू शकतो. Ekmat news, Ulhasnagar.
ज्यांच्याकडे पाणी येत नव्हतं आज आजपर्यंत त्यांच्या घरात पण सगळ्यांच्या घरात पाणी यायला लागला. तिकडे त्यांनी नाला उचललेला आहे वरपर्यंत, त्याच्या खाली भर केली आहे. जे नाले खोदाई करतात, साफ करतात, ते न करता डायरेक्ट सिमेंट टाकून त्याला पॅक करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला एवढा त्रास होतोय की आम्ही वैतागलो इकडं. आणि इकडे येत तर नाही कोण, फक्त खाली म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ते माहिती नाही आम्हाला. कॉन्ट्रॅक्टर येतात खाली, बस दाखवतात कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे. कोणतरी संदीप सुरे नावाचे, संदीप सुरेने केलेलं आहे ते. हा जो नाला आहे हा इकडे कमीत कमी तर पंधरा फुटी वीस फुटीपर्यंत असा आज आहे लांबीला. पुढे जाऊन तो नाला अतिक्रमणामुळे सात फूट आणि चार फूट पाच फुटावरती झालेला आहे. तो एकदम कमी करून टाकलेला आहे. त्याच्याकडे प्रशासन काही लक्ष देत नाही. तो नाला वरती अतिक्रमण जो आहे तो कट करा आणि त्या नाल्याला थोडा मोठा करा, विस्तारित करा त्याला. त्याच्यामुळे याच्या पाणी सगळीकडे सरळ निघून जाईल. तो पाणी इकडे थांबल्यामुळे इथं पाणी सगळ्यांच्या लोकांच्या घरी येऊन सगळ्यांना नुकसान होतोय. आणि याच्यामुळे येणारे आजार, त्रास, रोगराई ही सगळ्यांना होणारच आहे. प्रशासन याच्याकडे थोडे लक्ष द्यावे. आर्थिक स्वार्थासाठी म्हणजे तिकडे बांधलेले दुकान आहेत, एक मोठी बिल्डिंग आहे, इमारत पण आहे, त्याच्यामुळे ते सगळं नाळा एकदम सिग- एकदम कमी झालेलं आहे तिकडं. ते तुम्ही बघू शकता, तिकडे तुम्हाला दाखवतो मी पाहिजे तर की हा बघा इकडे त्या नाल्यावरती अतिक्रमण झालं आहे. इकडे त्या नाल्याचा ब्रिज आहे तेवढीच साईज तिकडे ठेवा ना. अतिक्रमण करतात, म्युन्सिपाल्टी लक्ष देत नाही त्याच्यावरती. अतिक्रमण काय झाला तर अतिक्रमण झाला तर त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे म्युन्सिपाल्टीने. ते नाल्यावरती जे जा वेगळे बांधकाम होतात आहे त्याच्यावर थांबवायला पाहिजे लोकांनी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.